प्रत्येक घरातील व्यक्तींना वाटते की आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, वैभव आणि आनंदाचे क्षण मिळावे. त्यासाठी आजपासून म्हणजे पौर्णिमेपासून जर आपण या पद्धतीचे व्रत वैकल्प केले, सत्यनारायणची पूजा व्यवस्थित पद्धतीने व्रत पूर्ण केले तर आपल्या सगळ्यांच्या घरात म्हणजे तुमच्या घरात वैभव, आनंद, सुख, संपत्ती नांदेल. ऐश्वर्य, सुख, समाधान, शांती लाभण्यासाठी तुम्ही सत्यनारायण पौर्णिमेचा आणि हे व्रत आहे सलग पाच, तीन, सात, अकरा, एकवीस, पंचावन्न, एकशे आठ तुम्हाला जसे जमेल तसे करा. ह्याची माहिती संपूर्ण ऐका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा, श्रावण मासात आपण प्रचंड सेवा करतो. शिवलीला अमृतचे पारायण आता आपले चालूच आहेत. शिवाय आपल्या चढ उतार वाती म्हणजे चढता क्रम उतरता क्रमच्या वातीच्या पण सेवा चालू आहेत. ह्या दिवसात प्रत्येक सेवा कराव्या लागतात. तर तुम्ही त्या सेवापासून जरी वंचित असला तरी आता येणारी आठ ऑगस्ट दिवशी पौर्णिमा आहे, म्हणजे मुहूर्तास ती पौर्णिमा दुपारी लागल्यामुळे आपल्याला प्रदोष काळातली पूजा सत्यनारायणची आठ तारखेला आठ ऑगस्टला घालायची. तर महत्त्वाचं सांगण्याचं काय, तर आपण सात, सहा, अकरा, एकवीस, पंचावन्न किंवा एकशे आठ तुम्हाला किती जमतात सलग, असंही नाही पौर्णिमेला नाही, सलग पारायण घालायचे. तर सत्यनारायण पारायण का घालायचे, कशासाठी घालायचे, ह्याची महती काय आहे आणि संकल्प करून घालायचा का, ह्याला <clears throat> नेहमी पौर्णिमेला करतो पारायण असंच करायचं का, ह्याची नियमावली वेगळी आहे, ह्याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला ह्या माहितीचा महा लाभ कळेल. ह्या गोष्टीपासून वंचित राहू नका, सेवा खूप लाभदायक असतात. तुम्ही भले एक सत्यनारायण करा, पाच करा, सहा करा, सात करा, अकरा करा, पण जी सेवा करता ती मनापासून करा. स्वामी समर्थ महाराज आपल्याकडून कशा स्वरूपात करून घेतात हेही तुम्हाला मी सांगते, त्यासाठी संकल्प महत्त्वाचा आहे. तर मेन मुद्द्यावर आणि मेन सेवेवर येऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हा फोटो आणावाच लागणार आहे सत्यनारायण महाराजांचा. हा आपल्या केंद्रात तेहतीस रुपयाला मिळून जातो, छोटाशीच प्रतिमा आहे, परंतु इतर सत्यनारायण नसला तरीही आपण पूजा घालू घालत होतो, पण हे व्रत आहे सत्यनारायणचं, ह्याला व्रत म्हणतात. पाच, सहा, सात, अकरा, एकवीस, पंचावन्न, एकशे आठ ह्या स्वरूपात आपल्याला पारायण करायचे. तुम्हाला आता ह्यातली किती जमतात तो तुमच्या वेळेनुसार चालू राहणार आहे. तर हा फोटो महत्वाचा. ह्या जर पाच कथा जर आपण वाचल्या नाही तर आपल्या पारायणाला कुठलंही महत्व फलश्रुती मिळून जाणार नाही. आणि पारायणाची कथा आपण स्वतः वाचायचे, ब्राह्मणांना त्याचं दान देऊन करायचं नाहीये, कारण हा सत्यनारायण आपणच करायचंय. हा सत्यनारायण जर आपण करत असलो तर आपल्याला कधीही ब्राह्मणांना बोलवून सत्यनारायण घरी घालायची वेळ स्वामी समर्थ महाराज येऊ देत नाहीयेत. तर हे महत्वाचं तुम्हाला पुस्तक दाखवण्याचं कारण काय असतंय, काहींना सवय असते वेळ नाहीये म्हणून पूजा म्हणतात आणि मोबाईलवर सत्यनारायणची कथा लावतात आणि आपले काम करत असतात. तर काही वेळेला तुम्ही तुमचा सिक्वेन्स काढू नका किंवा काहीतरी तोडगा काढू नका. प्रत्येक गोष्टीला जर तोडगा असला तर आपल्या मिळणारा पण तोडग्या स्वरूपातच फलश्रुती मिळते. तर तुम्हाला सांगण्याचा मेन हेतू काय, आपण पौर्णिमेतच हा का करतो श्रावण महिन्यात, तर प्रचंड चातुर्मासात सांगताना चातुर्मास आपला आषाढ एकादशीपासून चालू झालेला असतो, ती कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास चालू असतो. म्हणजेच काय, तर भगवान विष्णू देवतांच्या सेवेचा कालावधी चालू असतो. म्हणून ती भगवान विष्णू देवतांची सेवा करतो का, तर नाही. महालक्ष्मी, जिथे महालक्ष्मीची सेवा केली जाते अर्थात तिथे भगवान विष्णू देवतांचीही सेवा होते. जिथे भगवान विष्णू देवतांची सेवा होते तिथे महालक्ष्मीचीही सेवा केलीच जाते. मग तुम्ही हे पारायण करताना आपण नेहमीप्रमाणे पौर्णिमेला, ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ पौर्णिमेचा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तो व्हिडिओ पहा, कशा स्वरूपात पूजा मांडणी आहे, पूजा कशी करायची ते बघा. आणि आता कसं असतंय, आपल्याला काढायचं नाहीये, म्हणजे दुसऱ्या दिवशी उत्तर आरती करायची नाहीये, आपण व्रत आहे. सात सहा पाच एकवीस पंचावन्न एकशे आठ हे पारायण तुम्ही किती करणार ह्याच्यावर राहणार आहे. संकल्प पहिल्या दिवशी करायचा, स्वामी महाराजांना आज्ञा करायची की मी एवढं करणार आहे, मासिक विटाळाला की ती सोडून द्यायचं, घरात दुसरं कोण असलं तर त्याला करायचं. फक्त काय करायचं, नैवेद्याच्या साखर काढायची बाजूला. रोज महाप्रसाद करू नका. पहिल्या दिवशी पहिल्याच दिवशी तुम्ही शिरेचा शिराचा महाप्रसाद करा. रोज नाही केला तरी चालतो. साखरेचा, साखरेमध्ये तुळशीपत्र आलंच पाहिजे. तीन वाट्या भगवान गणपती सॉरी विष्णू देवतांना, गणपती बाप्पांना, आई कुलदेवतेला, वरुण देवतांसाठी छोट्या छोट्या वाट्या घ्या आणि त्या वाटीत साखरेचा नैवेद्य. तो रोज संध्याकाळी आपल्या साखरेच्या डब्यात टाकायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी फक्त पू हे करायचं, सुपारीना हळदी कुंकू लावायचं, उचलायचं काही नाही. आंब्याच्या ढाळ्या खराब झाल्या असेल तर पाच दिवसांनी बदला, रोज रोज सुद्धा मिळत नाहीये. गावाकडच्या लोकांना रोज मिळतं पण सिटीमध्ये मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगते पाच दिवस तीच ढाळ्या वापरल्या तरी काय हरकत नाही, सुकत नाही या दिवसात, हाई अशा फ्रेश राहतात. आजूबाजूला गोमूत्र शिंपडायचं आणि आपल्या पूजेचं वाचन चालू करायचं. तर यावेळेस प्रदोष काळात वाचायचं का, तर नाही. दिवसभरात तुम्हाला कोणता वेळ मिळेल त्या वेळेत वाचा आणि प्रसाद दाखवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी तुम्ही ती साखर काढणारच आहात, दुसऱ्या दिवशी त्या सुपाऱ्यांना आणि भगवान गो, गो बालगोपालांना आपण आणि हे प्रतिमाला जर आपण नैवेद्य दाखवत असतो त्यावेळेस तेवढ्या वाटीमध्ये घ्यायचा. बघा तुमच्या लक्षात येत असेल की पूजा करताना फक्त आपण त्या पूजा विधी होणारच आहोत. दुसऱ्या दिवशी त्या सुपाऱ्यांना आणि त्या सुपाऱ्यांना आणि भगवान बालगोपालांना आपण आणि हे प्रतिमाला जर आपण नैवेद्य दाखवत असतो त्यावेळेस तेवढ्या वाटीमध्ये घ्यायचा. बघा तुमच्या लक्षात येत असेल की पूजा करताना फक्त आपण त्या पूजा विधी ते उचलायचं नाहीये. विष्णू देवतांना सॉरी बालगोपाल महाराजांचा रोज फक्त काढायचा, आंघोळ घालायची, त्या जागेवर नेऊन ठेवायचं. पूजा मांडताय तिथं बघा घाट पण तिथंच ठेवायचा, शंख ज्याच्या घरात असेल ते पण तिथंच ठेवायचं. लक्षात घ्या तुम्ही, कारण पूजा ह्या उचलायच्या नाहीत. हे व्रत असतं, व्रत संपेपर्यंत सात सहा पाच अकरा एकशे आठ एकवीस कसं तुम्हाला जमल ते करा. पहिल्या व्रताच्या दिवशी शिऱ्याचा हा नैवेद्य करा. नंतर तुम्ही रोज फक्त साखरेचा नैवेद्य दाखवायचा. एखादं तुळशीचं पान असावं रोज रोज, तर आता आपण कुठून तुळशीची दुखापत करणार, एखादं असावं पाच दिवसांनी तरी साखरच्या एका साखरेच्या वाटीमध्ये असावं. हे झालं नैवेद्याचं. कारण परत कमेंट येतात की ताई रोज शिरा करायचा का, तुम्हाला जमत असेल तर करू शकताय, नोकरीला जाताय होत नाही तर तुम्ही पहिल्या दिवशी केला शेवटच्या दिवशी तेवढा केला शिऱ्याचा नैवेद्य तरी चालतंय, साखर ठेवा. दुसरी गोष्ट, रोज पूजा मांडायची काढायची का, तर नाही, रोज पूजा मांडायची काढायची नाही, पूजा आहे तशीच ठेवायची. फक्त धूळ असते अगरबत्तीची, कुठं फुलं वगैरे खराब झालेले असतात ते साफ स्वच्छ करायचं, पानं सुकली असली आंब्याची तर ती काढायची आणि त्या ठिकाणी नवीन पालवी ठेवायची आणि फुलं. हा पण तुमचा प्रश्न. त्याच्यानंतर उत्तर पूजा रोज करायची का, तर नाही, उत्तर पूजा ही रोज करायची नाही. उत्तर पूजा शेवटच्या दिवशी, मग जसं तुमचं सात असलं तर सातव्या दिवशी उत्तर पूजा करायची, एकवीस दिवसाच पारण असलं तर एकविसाव्या दिवशी उत्तर पूजा करायची. आता प्रश्न काय आला, तुम्ही पूजा करताना तुम्ही प्रदोष काळातच वाचन करायचं का, तर हेही नाही. तुम्ही सकाळी वाचू शकताय, दुपारी वाचू शकताय, चारच्या सुमारास वाचू शकताय, प्रदोष काळात वाचू शकताय, आदला दिवस आपला बारा वाजता संपतोय, बाराच्या आतही वाचू शकताय. ह्याला टायमिंगचं सुद्धा बंधन नाहीये, बारा ते साडेबारा फक्त दत्त महाराजांची वेळ टाळायची कुठल्याही सेवेला. झालं. ह्याच्यानंतर अंगावर काळं वस्त्र बिलकुल नाही पाहिजे, कुठलंही वस्त्र घाला, काळं वस्त्र सोडून. आणि नंतर तुम्ही एक्स्ट्राची महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करा. बघा तुम्हाला सत्यनारायण कथा वाचल्यानंतर कळेल महालक्ष्मीचं महत्व महात्म्य आपल्या भगवान विष्णू देवतांसाठी किती महत्वाचं असतं आणि महालक्ष्मी त्यांच्या आयुष्यातली अर्धांगिनी किती महत्वाची असते आणि तिला जर आपण विसरलो तर भगवान विष्णूंचं एवढं केलेलं व्रताचं काही लाभ होत नाही. म्हणून संध्याकाळी किंवा कधीही तुम्ही महालक्ष्मी स्तोत्रम ऐका. मेन मुद्द्याचा, तुमच्या घरावर भरपूर कर्ज आहे, आता तुम्ही खूप कष्ट करताय तरीही कुठेही तुम्हाला हालचाल दिसत नाहीये. मुलांची लग्नाचा प्रश्न आहे, आता या दोन तीन वर्षात खूप प्रयत्न केले तरीही जुळून येत नाही. तुमच्या घरातील मेन व्यक्ती सातत्याने आजारी पडते, पैसा सगळा दवाखान्यात जातोय. त्यानंतर कोर्ट कचेरीची कामे चालू आहेत, पैसा तर भरपूर घालावा लागतोय, निकाल तुमच्या बाजूने येत नाहीये जरी तुम्ही सत्याची बाजू असाल तरीही.
बाकीचं कारण, घरात सातत्यानं नवरा बायकोचा, सासवा सुनांचा, जावा जावांचा विलविल विलविल चालू आहे, म्हणजेच काय तर वाद चालू आहे ह्यापासून. आणि ह्याच्यानंतरचा प्रश्न, प्रचंड व्यसनाधीनता. सगळ्यात पहिल्या सुरुवातीलाच मी सांगा पाहिजे तर प्रचंड व्यसनाधीनतामुळे घरात सुखच नाहीये. ह्या गोष्टीला उपाय तुम्ही मागता तर हे उपाय असतात. हे उपाय केले तर तुमचे कारणच राहणार नाही कुठल्या गोष्टीचे, एवढे तुम्हाला फलश्रुती मिळून जाणार आहे. तुम्ही जरी शेतकरी असाल तरी तुमच्या शेतातून भरभराट कशी होते बघा, कारण लक्ष्मी कोणत्या स्वरूपात येईल, कशी येईल हे कुणी सांगू शकत नाहीये. भगवान विष्णू देवतांचा आशीर्वाद जसा मिळेल आपल्याला ह्या व्रतानं, त्या स्वरूपीच आपल्याला उद्योगधंदा असू द्या, नोकरीत बरकत होईल, शेतकरी असू द्या, कुठलाही तुम्ही छोटा मोठा व्यवसाय करा, त्यातूनच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. हे एक हजार टक्का खात्रीने सेवेला सांग सेवेचे सांगते मी. फक्त सेवा मनापासून करा, काही चुकलं तरी महाराज येऊन शिक्षा करणार नाहीयेत. प्रयत्न महत्वाचा, सेवा करणं महत्वाची. तुम्ही व्हिडिओ ज्या दिवसापासून बघताय त्या दिवसापासून तयारीला लागा की आपल्याला सत्यनारायणचं पुस्तक आणायचं आहे, केंद्रातून सत्यनारायणचा फोटो आणायचा आहे आणि हे मी व्रत करणार आहे. पौर्णिमेपासूनच करायचं ते बघा. काही म्हणतात की पौर्णिमेच्या आधी, पण कसं असतं, मेन जर संकल्प पौर्णिमेला झाला तर निश्चितच संकल्प केला की तो जो संकल्प तुम्हाला मग नोकरीसाठी असेल, व्यसनाधीनतासाठी असेल, मुलांच्या लग्नासाठी असेल, कर्जबाजारीसाठी असेल, बरेचसेच मी आधी सांगितले त्या बाबतीत कोणते संकटमयी असेल, त्या संकल्पात तुम्ही स्वामी महाराजांना, विष्णू देवतांना काही मागितलं तर निश्चितच तुम्हाला त्या दिवशी मिळणार. पौर्णिमेला सगळी देवतांचे वरदान मिळालं जातं, फलश्रुती मिळते. पौर्णिमेची सेवा कधी वाया जात नाहीये, म्हणून तर आपण पौर्णिमेला सत्यनारायण घालतो, गोडाधोडाचे जेवण का करतो? पौर्णिमा म्हणजे शुभ फल देणारी पौर्णिमाच असते, काली अमावस्या नसते. त्यामुळे पौर्णिमेपासूनच चालू करा तुमच्या चांगल्या कार्याला, तुम्हाला निश्चितच या संकटातून स्वामी महाराज बाहेर काढतील. तुमचा तुम्हाला जर अजून ह्या व्हिडिओ सॉरी ह्या व्रताबाबतीत काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे विचारा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे सेवा बाबतीतच काहीही प्रश्न असो बिनधास्त विचारा, निश्चितच त्याचे निवारण केले जाईल. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून स्वामींच्या सेवेबाबतीत आणि उपायाबाबतीत येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आनंदाचा जावो, भरभराटीचा जावो, स्वामी सेवेचा जावो. स्वामी महाराज तुमची सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते.